होर्डिंग्सच्या बाबतीत नागपूर उच्च न्यायालयाने अतिशय महत्त्वाच्या अशा काही रूल्स आणि रेग्युलेशन ड्राफ्ट करून दिलेल्या आहेत याबाबत राज्य सरकार गंभीर दिसत नाही याशिवाय अनेक होर्डिंग्स हे म्हाडाच्या जागेवरती उभे आहेत ते कोणाच्या आशीर्वादाने उभे आहेत हे सगळ्यांना माहिती आहे पण यात बदनाम राज्य सरकार होत आहे या, या, या संदर्भातील मुद्दा जितेंद्र आव्हाड यांनी सभागृहात उपस्थित केला अध्यक्ष मोदय अध्यक्ष मोदय होर्डिंगच्या बाबतीत नागपूर उच्च न्यायालयाने अतिशय महत्वाची अशी काही रूल्स अँड रेग्युलेशन ड्राफ्ट करून दिलेले आहेत होत ला लागतं हो, त्याची उंची किती पाहिजे हे जे टी व्ही आहेत त्याला परमिशनच नाही हे जे ब्राईट कॅलर्स आहेत त्याच्यानी डोळे डिस्ट्रॅक्ट होतात असं सगळं हायकोर्टाचं म्हणणं आहे महाराष्ट्र शासन हे हायकोर्टापेक्षा मोठं आहे का आपण परमिशन कशी देता माझा दुसरा स्पेसिफिक प्रश्न आपण जसे सिलिंग लिंक खाली उतरतो आजूबाजूला होर्डिंग आहेत ते कोणाच्या जमिनीवर आहे पण परमिशन कोणी दिली या सगळ्या जमिनी ओरिजिनल म्हाडाच्या जमिनी आहेत आणि माडाने परमिशन न देता तिथे एवढे उभारलेत तुम्हाला माहितीये कोणी उभारले आपण त्या होळीवर कारवाई करणार की नाही एवढं सांगा फक्त काय चालू आहे कोणी येतो एवढी उभारतो करोड रुपयाचा भ्रष्टाचार करतो निघून जातो बदनाम सरकार होत <coughs> एवढ्या होडीला परमिशन येत नाही तिथे आणि म्हाडाची तर एकही परमिशन नाही मग माडाची परमिशन नसताना तिथे एवढी उभे राहिले कसे माझं खास करून ऑब्जेक्शन हे टी व्ही लावतायत ना त्याच्याने एखादा मोठा अपघात होईल उच्च न्यायालयाने नागपूर उच्च न्यायालयाने एका होर्डिंगच्या केसमध्ये सांगितलं की इंडियन होर्डिंग काँग्रेस नावाचं एक रुल्स अँड रेग्युलेशनची पुस्तिका आहे त्याच्यानुसार वागा तुम्हीच्या डोळ्याला जर सलडा म्हणजे असं अंगावर येणारे कलर्स असतील तर ते अजिबात असतात का म्हणे असं उच्च न्यायालयाचं मत आहे आपण त्याची अंमलबजावणी करणार